मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
राज्य शासनाने राज्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदलीचे सत्र सुरूच ठेवले असून गुरुवारी सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांची पुणे जिल्हाधिकारीपदी बदली केली, तर सातारा जिल्हाधिकारीपदी संतोष पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदलीचे सत्र सुरू झाले आहे. गुरुवारी सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांची बदली करण्यात आली. पुणे जिल्हाधिकारी पदाचा डुडी हे आता पदभार घेणार आहेत, तर सातारा जिल्हाधिकारीपदी पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. संतोष पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील उंडेगाव, तालुका बार्शी येथील रहिवासी आहेत. 1996मध्ये ते राज्य प्रशासकीय सेवेत रुजू झाले. आतापर्यंत त्यांनी राज्यात विविध ठिकाणी काम केले आहे. दरम्यान सातारचे मावळते जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक पार पडली. या दोन्ही निवडणुका शांततेत पार पडल्या. सुमारे 1.5 वर्षांचा कार्यकाळ डुडी यांना सातारा येथे मिळाला. त्यांनी स्मार्ट स्कूल, स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र यासह विविध विषयावर उल्लेखनीय काम केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.